आज आपण पाहणार आहोत Bharli Bhindi. तर माझ्या पद्धतीने साधी सोपी चटपटीत अशी Bharli Bhindi कशी करायची हेच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. एक छोटंसं सिक्रेट असं वाटण काढून ही Bharli Bhindi मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर आता सध्या श्रावण महिना आहे, तर आपल्याला मार्केटमध्ये अशा वेगवेगळ्या भाज्या हिरव्यागार दिसतात. तर त्यातलीच एक भेंडी, अशी कवळी कवळी भेंडी मी इथं पावशेर घेतलेली आहे. तर ती स्वच्छ अशी धुवून ना स्वच्छ कपड्यावर नितळून पुसून घेतलेली आहे आणि त्याला बारीक असे कट करून घेतलेलं आहे. मध्ये एक चीर पाडलेली आहे आपण या भेंडीला. तर तुम्ही पाहू शकता एकच अशी आपण इथं चीर पाडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या इथं चिरा पाडून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण काढायचं आहे. तर त्यासाठी नाही तर मी दोन ते तीन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा आपण धनं वापरणार आहोत आणि त्याचबरोबर आपले जे बेसिक मसाले घरचे ते वापरणार आहोत. कढई घेतलेली आहे. कढई हलकीशी गरम करून जे खोबऱ्याचा किस घेतला होता तो किस आपण ना थोडासा हलका भाजून घेऊया. थोडासा कलर आपल्याला खोबऱ्याचा चेंज करून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे तीळ आणि धने आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर असा थोडासा चेंज झालेला आहे खोबऱ्याचा. इथं तेलाचा आपल्याला वापर करायचा नाहीये कारण खोबऱ्याला आधीच तेल सुटतं. आता राहिलेले धने आणि तीळ आपण त्यात मिक्स करून ना त्याचाही कलर चेंज होईपर्यंत छान असं आपण भाजून घेऊया, लालसर होईपर्यंत. धने, तीळ आणि खोबरं आपलं छान असं भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ना ते थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. कढई थोडीशी गरम आहे त्यामुळं सतत हलवत राहायचं आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून पूर्ण थंड असं करून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेऊया छोटं आणि त्यात ही पूड आता आपण टाकून घेऊन त्याची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही बारीक अशी पूड करून घेतलेली आहे. त्यातच आता मी तीन ते चार हिरवी मिरची वापरणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही इथे लाल तिखटाचा वापर करू शकता. आणि त्याचबरोबर पाच सात ना मी लसणाच्या पाकळ्या ना टाकून त्याही अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता एक डिश घेऊया, त्या डिशमध्ये ते वाटण काढून घेऊया आणि चार ते पाच ना चमचे शेंगदाण्याचं कूट आपण त्यात ॲड करून घेऊया. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकूया, एक चमचा धने पावडर टाकूया, कलरसाठी काश्मीरी लाल तिखट एक ते दीड चमचा, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकते. ह्या स्टेजला तुम्ही लाल तिखट इथं ॲड करू शकता हिरव्या मिरचीच्या ऐवजी. आणि त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर टाकली आहे आणि अर्धा चमचा आपण कच्चं तेल टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया आपण सगळा. तर हा मसाला इथं तयार झालेला आहे. हाताच्या साहाय्याने थोड्याशा ज्या गाठी वगैरे झाल्या असेल त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि मोकळा मोकळा असा आपल्याला हा मसाला इथं करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान असा इथं तयार झालेला आहे. आता भेंडीमध्ये आपण एक एक करून हा मसाला भरून घ्यायचा आहे. छान असा दाबून दाबून हा मसाला भरून घ्यायचा आहे. एका साईडने भेंडी कट केली ना की त्यातनं मसाला पडत नाही, त्यामुळे अशी एकच मधोमध चीर करून घ्यायची आहे भेंडीला.
त्यामुळे जेव्हा भेंडीची भाजी आपण करतो ना त्यातनं मसाला अजिबात पडत नाही. आणखी एक दोन भेंडी तुम्हाला इथं भरून दाखवते. सेम पद्धतीमध्ये थोडासा दाबून दाबून हा मसाला आपण भरून घेऊया. आता सध्या श्रावण चालू आहे, नॉनव्हेज आपण खात नाही, तशा वेगवेगळ्या भाज्या काय करायच्या सुचत नाही, तर अशा पद्धतीने ही Bharli Bhindi तुम्ही नक्कीच करू शकता. टिफिनसाठी करू शकता किंवा डिनर लंचसाठी कशासाठी ही भे-, भाजी तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या भेंडी इथं भरून घेते. तुम्ही पाहू शकता सगळा मसाला आपला इथं भरून झालेला आहे. आता लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. सेम पॅनमध्ये ना मी एक ते दोन चमचे इथं तेल वापरणार आहे. थोडासा तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे, म्हणजे भेंडी आपली चमचमीत छान अशी दिसते. तर तेल छान तापलेलं आहे. तर आता आपण एक चमचा ना मोहरी टाकूया, अर्धा चमचा आपण जर जिरे टाकूया. जिरे मोहरी चांगली फुलून द्यायची आहे. त्यातच अर्धा छोटा चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकूया. आणि जी भेंडी आपण मसाला भरून घेतला होता ती सगळी भेंडी आपण ना ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान आपण मिक्स करूया. राहिलेला जो मसाला आहे ताटामध्ये तो मसालाही त्याच्यासोबतच टाकून घ्यायचा आहे. आणि आणखी थोडंसं कलरसाठी एक चमचा ना काश्मीरी लाल तिखट टाकते, थोडंसं धना पावडरही वरून टाकते आणि चांगला आता मिक्स करून घेऊया आपण हे सगळं. चटपटीत आपली इथं भेंडी अशी तयार होणार आहे. ते एकदा छान असं मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे सगळं इथे. आता पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवून एक वाफ देऊन घेऊया मीडियम गॅसवर. पाच मिनिटं झालेली आहेत बघा. कलर आपल्या भेंडीचा अजिबात इथं चेंज झालेला नाही, हिरवीगार अशी आपली इथं भेंडी तयार झालेली आहे. ते एकदा मिक्स करून पुन्हा एकदा पाच मिनिटं आपण वाफ द्यायची आहे. दोन्ही साईडनी पाच पाच मिनिटं अशी वाफ देऊन आपण भेंडी इथं शिजवून घेणार आहे. एकदा मिक्स केलेली आहे छान अशी. थोडीशी भेंडी आपली कच्ची आहे त्यामुळे आणखी पाच मिनिटात आपण इथं वाफ देऊन घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया चांगली आपण ही भेंडी. मिक्स करून झालेली आहे बघा, कलर अजिबात चेंज झालेला नाहीये. एक कट करून दाखवते. सहज आपली इथं भेंडी कट होती, याचा अर्थ आपली इथं भेंडी छान शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता मसाला जराही सुद्धा बाहेर आलेला नाही, याचा अर्थ आपली भेंडी छान इथं मस्त तयार झालेली आहे. सर्व करून दाखवते तुम्हाला. तर चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावून खाऊ शकता ही अशी भेंडीची भाजी आपली इथं तयार झालेली आहे. तर चटपटीत ही मसाला भेंडी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. खूप सारी कोथिंबीर वरून टाकतीये. तर छान अशी मसाला भेंडी आपली इथं तयार झालेली आहे. त्याची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.